नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, आज आपण अ, डोंगरगाव, तालुका देवळा, जिल्हा नाशिक यां या गावामध्ये आहोत. तर तिथं आपण अ, एका शेतकऱ्यांकडे डेमो दिला होता जिंदा आणि कोसमिल गोल्ड त्यांच्या रोप वाटिकेला. तर अ, त्यांची आपण अ, एक अ, मुलाखत घेतोय. तर अ, थोडक्यात आपलं नाव सांगावं.
पोपट साहेबराव सावंत, डोंगरगाव, देवळा तालुका, नाशिक.
जिल्हा? बरं बरं. तर अ, वीस दिवसापूर्वी आम्ही तुम्हाला डेमो दिला होता, त्यावेळेस आपल्या रोपाची काय परिस्थिती होती?
साहेब, पुरं माझं रोप बसलं होतं.
बर.
पण माझ्या रोपाची अशी पोझिशन होती तर पुरं म्हणजे टकोळा आणि टकोळा बसलं, त्यानंतर पिवळं फार झालं, त्यानंतर काळोखी नव्हती त्याला.
बर.
त्यानंतर तुम्ही डेमो दिला, त्यानंतर मी जेमतेम तीन वा चार वापांसाठी तुम्ही डेमो दिला तर त्या डेमोमध्ये मला फार रिझल्ट लागला.
बर, तुम्हाला काय रिझल्ट दिसले डेमो मध्ये?
डेमोमध्ये असा रिझल्ट दिसला तर मा उळ्याने मुळवा केला, कांडीमध्ये झाड बनलं, त्यानंतर काळोखी फार धरली त्यांनी.
हो तू हो. हो, या हातात तुमच्या या, ज- ज्या हातामध्ये तुम्ही आता अ, दाखवताय त्याच्यामध्ये जिंदा कोसमिल गोल्ड वापरले, त्याच्यात काय फरक जाणवला तुम्हाला?
हा, त्याच्यामध्ये असा फरक तर कांडीमध्ये बी मजबूत आहे एकदम झाड, मुळवा फार आहे साहेब.
बर. हा.
त्यानंतर काळोखी एकदम आहे.
बर. हा. आणि ज्या ठिकाणी वापरलं नाही त्या ठिकाणी?
त्या ठिकाणी पुरं उळे बसलं साहेब. आज आज मी जेमतेम त्या चार पाच जे चंपावर उळे टाकलं होतं त्याच्यामध्ये आज माझी जेमतेम दहा गुंठा सुद्धा लागण होणार नाही का पाच गुंठा सुद्धा लागण त्याच्यामध्ये होणार नाही आज, अशी पोझिशन आहे.
बर. बर बर. बर, तुम्हाला जिंदा आणि कोसमिल गोल्ड वापरल्याचा फायदा झालाय?
हा, एकदम शंभर टक्का रिझल्ट लागला साहेब आम्हाला.
बर, तुम्ही आता बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू सांगणार आहेत याबद्दल?
तर आम्ही शंभर टक्का हे सांगणार साहेब त्यांना, तर जिंदाल आणि कोसंबील शंभर टक्का वापरा, शंभर टक्का रिझल्ट आहे. हा आम्ही शंभर टक्का दहा लोकांना सांगू शकतो.
धन्यवाद.